त्यानंतरही पुन्हा पत्र दिलं गेलं भूमी अभिलेखला का ही जमीन भूमी मोजणी नकाशावर शेतकऱ्यांचा ताबा कुठे दाखवण्यात यावा तरच ही मोजणी करावी. त्या पद्धतीने मोजणी झाली. स्वतः राजीव पाटील आपले आमदार तिथे दोन घंटे प्रत्यक्ष मोजणी कामी तिथे सहकार्य केलं. आज मोजणी नकाशावर शेतकऱ्यांची कब्जेवाढ दाखवली गेली. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही पहिली घटना आहे. असं कधीच घडलं गेलं नाही. आमदारांनी सर्व सांगितलं, माझी काय टक्केवारी नाही का, मी काय निवडणुका फंड घेणार नाही याच्यामध्ये, माझा समाज माझ्या समाजाला न्याय भेटला पाहिजे. एकमेव असा आमदार असेल की त्यांनी ही भूमिका घेतली. आता तो अडतीस टक्के हा विषय, जसं आपले देवपाटील साहेबांनी साडेपाच टक्केचा विषय सिडकोच्या जमिनीवर सोड आपल्याला मोबदला दिला गेला. नवी मुंबईच्या विमानतळामध्ये साडे बावीस टक्के दिला. पण हा ऐतिहासिक निर्णय झालेला आहे अडतीस टक्के लेआउट प्लॉट, ते पण दुसरा रोड वगैरे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही. हा ऐतिहासिक निर्णय त्यांनी झालेला आहे. आणि ह्या संपूर्ण ह्या जे आता जे हा निर्णय झाला आहे त्याचं श्रेय राजूदादांना जातो, आपल्या राजू पाटीलांना जातो. सांगायचं एवढंच आहे. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही शेतकरी भूमी अरण्य निवारण संघर्ष समितीने आपल्या ठाणे, रायगड, पालघर, मुंबई येथील उच्च शिक्षित लोकांचा गौरव समारंभ केला. काय त्यांचा एक जगजाहीर आहे, कोणते फोन उचलत नाही, मला त्यांनी फोन उचलला. मी त्यांच्या घरी निमंत्रण पाठवले कार्यकर्ते, तिथे रस्त्याला भेट झाली, त्यांनी ऑफिसमध्ये येऊन पन्नास हजार रुपये मदत दिली. अरे पण तो आपला समाजाचा आहे. पण त्यांनी त्या कार्यक्रम भाषणात काय सांगावं का, मी अकरावी शिकलो पण माझा सम-, समाज उच्च झाला पाहिजे, त्यासाठी काही आर्थिक मदत लागली तर हा भाऊ म्हणून मला तुम्ही कधीही सांगा, मी तुम्हाला आर्थिक मदत करेन. अत्यंत पारदर्शक प्रामाणिकपणे हा काम कामकाज करणारा आपला आमदार आहे. इथे काय आपण प्रचाराच्या भाषण भाषण नाही करत तुम्ही, ते सत्य घडलं तर समोर यावं. आमदार आपला कसा असावा, ठीक आहे, कुठल्या गावात गेला नसेल मी मान्य करतो, काही कामं झाली नसतील आम्हालाही आपल्याला पाठपुरावा करावा लागतो, कोणाचे फोन नसेल उचलले हे मी मान्य करतो, पण आमदार असा असावा तो असा असावा. त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो का, माझ्या शंकरनगरमध्ये सिमेंट कॉन्क्रीट रस्ता बनवला, बनवताना उद्घाटनाला मला भूमिपूजनाला बोलवलं, मला बोलतो दादा मी टक्केवारी घेत नाही, काम चांगलं करून घ्यायचं आपल्याला. म्हणजे माझ्या डोळ्यासमोर एकोणीसशे ब्याऐंशी पासून सार्वजनिक जीवनामध्ये मी आहे, समाज राजकीय जीवन अनेक आंदोलने केली.
या आंबेवाडी संघर्ष समिती नव्याला बहिष्कार टाकले. सत्तावीस संघर्षामध्ये आमचे तालुका मस्त गंगाराम शेलार निस्वार्थी काम केलं. आम्ही आम्ही कधी अपेक्षा केली नाही सत्तेची, काही कशाची पदाची, पण ह्यांनी असा एक आदर्श आमदार माझ्यासमोर आहे, माझ्यासमोर बोलतो मी, का हा टक्केवारी खाणारा नाही आणि हा आमदार लुटारू नाही, हा टिकणारा आमदार आहे. का उद्या बांधकामं चालू झाली पहिला सलाब पडला का तीन लाख आणा माझ्याकडे, परंतु बांधकामं थोडा ही कर हा करत नाही. ह्या प्रकरणामध्ये मी जेव्हा आंदोलनाची भूमिका घेतली जिल्हाधिकारी कार्यालयावर, तर मला पोलिसांना गोपनीय खात्याला काय माहिती भेटली माहिती नाही. मला माझ्या गाडीमध्ये दहा बारा पोलीस, पुढे गाड्या मागे गाड्या पोलिसांच्या. कारण समजलं गेलं का मुंबईच्या पुढे आंदोलन जाऊ देणार नाही. आम्ही आंदोलन केलं. आंदोलन झालं चौदा अकराला, सात सात आठ दोन हजार सोळा तीन दिवस कल्याणी शिव रोडच्या तोडफोड चालू केली. तीन दिवस आम्ही गोविंद राठोडला भेटलो, तुमचे अध्यक्ष पण होते आणि अर्जुनभाई होते. कशासाठी कोणी तीन दिवस तोडफोड होती, आमदाराला काही पडलं नव्हतं. त्यावेळेला तिसऱ्या दिवशी आपलं सन्माननीय रवींद्र चव्हाण नगर तिथे पाणीला तिथे आले. मग आमदार आम्ही निवडून कशाला देतो? हा समाज समाजाच्या इथं समाजातील प्रश्न सोडवण्यासाठी देतो का समाजाचा वाटोळा करण्यासाठी देतो? तीन दिवस आम्ही रस्त्यावर होतो. हे सांगण्याचंही तुम्हाला एवढाच आहे का चुकीच्या माणसाला आपण निवडून दिलं तर कसे प्रसंग येतात हे मला सांगायचे. आणि माझ्या डोळ्यासमोर एकमेव असा आदर्श आमदार आहे, मी कोणा स्तुती नाही करत. मी सार्वजनिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये एकोणीसशे शहाण्णवला मी खासदारकीचा तिकीट मागितलं रामराव कपशीच्या विरोधात. आमच्या दोघांच्या वादात ती सीट सेनेकडे गेले. दिघेंनी उशीर उचलला, तरुण कार्यकर्ता विरोध करतो, बंडखोरी तयारीत आहे. त्यानंतर प्रकाश परांजपे, आनंद परांजपे आणि आता श्रीकांत शिंदे. माझ्या नशिबाने साथ दिली नाही तर ही वेळ आली नसती. काय अनेक विषयात आंदोलन केले गेलेले आहेत, आज तीनदा तुरुंगात गेलेले आहे. मला सांगायचं एवढंच आहे, हा हा स्नेह संमेलन आपण म्हणतो अस्तित्व, बांधिलकी, एकात्मता, परिवर्तन. आणि परिवर्तन कधी घडेल? तुम्ही जर प्रामाणिक कार्यकर्ता उद्या आमदारला निवडून तर घडेल. तुम्ही चुकीच्या माणसाला मतदान केलं तर आपला समाजाचा सत्तावीस गावांचा अस्तित्व धोक्यात येईल. सत्तावीस गावांचा दप्तर जमा करण्यासाठी ह्या सुभाष भोसले पुढाकार घेतला, विसरला असेल तुम्ही.
सत्तावीस गाव महापालिकेत राहावी ह्यांनी पुढा ह्यांनी विषय मांडला. ह्या आमच्या प्रसंगामध्ये जेव्हा आमचे कार्यकर्ते सन्माननीय आमचे कार्यसम्राट खा खासदार श्रीकांत शिंदेकडे विषय घेऊन गेले तर साहेब आमच्या जमिनीचा आमची फुलं आहेत अशी मला तुम्ही न्याय द्यावा. खासदार काय म्हणतात, तुम्ही कोर्टात हारले तर आमच्या सोबत रात्री साहेब आम्ही आत्मदहन करू आणि तुम्ही तुम्ही आमच्या पीडित रात्री येणार. एवढे पत्र गेले पण एकदाही काही दखल घेतली गेली नाही. तहसीलदार सांगतो नगरविकास मंत्र्याकडून फोन येतो, प्रांत सांगतो, खासदाराचा फोन येतो. आणि आमच्या जमिनीचं आमचं अस्तित्व संपलं तर आम्ही रस्त्यावर यायचं नाही. ही जमीन म्हणजे आमची माता आहे. जर आमच्या मातेचा म्हणजे पदराला हात घातला तर आम्ही आगरी गप्प राहणार नाही. मला एवढंच सांगायचं आहे का हा तुम्ही बेल वाजवली म्हणून लोटच घेतो. मला जेवढं काय सांगायचं मी सांगितलेलं आहे. हा स्नेह संमेलन आहे, कौटुंबिक आहे, आपला परिवार आहे. हा स्नेह स्नेह संमेलनाचा अर्थच होतो कुटुंबाचा पण एकत्र आलेला आहोत. कुटुंबाचा भविष्याचा विचार करून मी बोलतो. माझं एकच लक्षात ठेवा, मी काय राजकीय भाषण नाही करत, एक सामाजिक बांधिलकी म्हणून राजू पाटील जर निवडून नाही आले तर पाच वर्ष आमच्यावर जसे प्रसंग येतील त्या सत्तावीस गावाला परत महापालिका टाकला जाईल, वाटोळा होईल. हे होऊ नये म्हणून आपण सर्वांनी राजू पाटलांच्या बरोबर समर्थन करावं एवढंच तुम्हाला मी हात नम्र विनंती करतो आणि माझे तो मी इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.